धरण परिसरात पावसाचा जोर कमी. काळम्मावाडी धरणातून पाच हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. दुधगंगा नगर तालुका राधानगरी येथील राजर्षी शाहू सागर धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणाच्या परिचलन सूचनेनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी बुधवारी सकाळी सात वाजता धरणाच्या वक्रद्वार सांडव्यावरून चार हजार क्युसेस तर जलविद्युत केंद्रातून एक हजार क्युसेस असा एकूण दुधगंगा नदीपात्रात पाच हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग धरणाच्या वक्राद्वारे सुरू करण्यात आला होता.
पावसाचा जोर कमी झाल्याने धरणातून चार हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग आज बुधवारी सोडण्यात येत असून आज धरण परिसरात एकसष्ट मिलीमीटर इतका पाऊस झाला असून आज अखेर तीन हजार सातशे बेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. परिणामतः धरणाच्या जलाशयाची पातळी सहाशे चव्वेचाळीस पूर्णांक त्र्याण्णव फूट असून धरणाचा पाणीसाठा सहाशे ब्याऐंशी पूर्णांक नऊशे बहात्तर दलघमी इतका आहे. आज स्थितीला धरणात चोवीस पूर्णांक अकरा टी एम सी म्हणजेच चौऱ्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टक्के धरण भरलं असून पावसाचा जोर कमी झाल्याने धरणातून आज बुधवारी सकाळी सात वाजता चार हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे एक हजार क्युसेस दूधगंगा नदीपात्रात सोडण्यात आला आहे, अशी माहिती दूधगंगा पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली. पाच हजार क्युसेस पाणी सोडण्यात आलं असून दूधगंगा नदीकाठच्या लोकांना दक्षता घ्यावी असं आवाहन दूधगंगा धरणाच्या अधिकाऱ्यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, काळम्मावाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.